Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीतील निकालांनी शहराच्या राजकारणात एक स्पष्ट ध्रुवीकरण उघड केले आहे. एका बाजूला भाजपचे हिंदुत्ववादी वर्चस्व, तर दुसरीकडे ए I am I एमचा अल्पसंख्याक प्रतिकार. एकेकाळी विविध पक्षांच्या प्रतिनिधींनी गजबजलेल्या या राजवाड्यात आज फक्त भाजपा आणि ए I am I am हे दोन पक्ष प्रमुख भूमिकेत दिसत आहेत. निवडणुकीत भाजपाने सत्याऐंशी जागांवर विजय मिळवला, तर ए I am I एमला आठ जागा मिळाल्या, ज्यामुळे इतर पक्षांना केवळ सात जागांवर समाधान मानावे लागले. हे काय आहे? विकासाची निवडणूक की धार्मिक युद्धाची? सोलापूर एकेकाळी जिथे लोकशाही नांदत होती. दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपा एकोणपन्नास, शिवसेना एकवीस, काँग्रेस चौदा, ए I am I am नऊ, राष्ट्रवादी चार, बसपा चार आणि माकप एक असे बलाबल होते. एकत्र येऊन शहराच्या विकासासाठी काम करत होते. पण धार्मिक विखारी भाषणांनी मने दुभंगली. भाजपच्या नेत्यांनी हिंदू मतदारांना एकत्रित केले, तर ए I am I एमने मुस्लिम ओळखीवर भर देऊन अल्पसंख्याक मतांना एकत्र आणले. परिणामी निवडणूक विकासाच्या मुद्द्यांऐवजी धार्मिक ध्रुवीकरणावर लढली गेली. भाजपच्या एका उमेदवाराने तर चक्क तुरुंगातूनच विजय मिळवला. ए I am I एमच्या नेत्यांनीही धार्मिक आणि भावनिक भाषणे करून मुस्लिम मतांचे ध्रुवीकरण केले, ज्यामुळे समाजवादी विचारांचे राजकीय पक्ष या निवडणुकीतून हद्दपार झाले. आज महानगरपालिकेत फक्त दोन पक्ष आणि दोन समूहांचे प्रतिनिधी दिसत आहेत. भाजपचा बहुसंख्याक गट आणि ए I am I एमचा अल्पसंख्याक गट. शिवसेना शिंदे गटाला केवळ चार, काँग्रेसला दोन आणि राष्ट्रवादीला एक जागा मिळाली, ज्यामुळे विविधता हरवली आहे. धर्मांध नेत्यांनी लोकशाही कुठे नेऊन ठेवली? हे ध्रुवीकरण केवळ राजकीय नाही, तर सामाजिक विभागणीचे आहे. सोलापूर सारख्या शहरात जिथे हिंदू मुस्लिम एकत्र राहतात, परंतु अशा विषारी राजकारणाने विकास थांबेल आणि हिंसाचार वाढेल. भाजपा आणि एआयएमच्या या दोन पक्षांच्या लढाईने इतर पक्षांना बाजूला सारले, ज्यामुळे महानगरपालिका एका धार्मिक युद्धाच्या मैदानात रूपांतरित झाली आहे का, असा प्रश्न पडतो. हे अवलोकन सांगते की सोलापूरची लोकशाही धार्मिक अंधश्रद्धेच्या जाळ्यात अडकली आहे. जर हे असेच सुरू राहिले तर शहराचा विकास खोळंबेल आणि सामाजिक एकता नष्ट होण्याचा धोका निर्माण होईल. प्रश्न उभा राहतो की मतांचे धार्मिक ध्रुवीकरण करणारे पक्ष लोकशाहीला कधी मुक्त करतील, की धर्माच्या नावाने राजकारण असेच चालू राहील?